या ठिकाणी बसलेल्या सर्व समाज बांधवांचा मनापासून आभार मानतो की तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, तुम्ही दिलेल्या आशीर्वादाने देवेंद्र कोठे निवडून आले आणि देवेंद्र कोठे निवडून आले म्हणून सरकार आपलं आलं आणि सरकार आपलं आलं म्हणून आता देवेंद्र फडणवीस सरकार आपलं सरकार. देवेंद्र कोठेजींनी जे जे आश्वासन दिले होते निवडणुकीमध्ये, राज्याचा अध्यक्ष आहे मी, महसूल मंत्री आहे, मी देवेंद्रला सांगितलं आहे संपूर्ण मंत्रालयातले जेवढे दरवाजे आहे तेवढे या ठिकाणी सोलापूर करता उघडे आहे, मध्य सोलापूर करता उघडे आहे. आमचे सर्व मंत्री, मी स्वतः देवेंद्र कोठेंना जी ताकद द्यायची आहे, जी आपल्या मतदारसंघाच्या विकासाला ताकद द्यायची आहे, आमचे अध्यक्ष रोहिणीताई जे ठरवतील आणि पुढच्या काळामध्ये जसं देवेंद्र कोठेजींना आपण निवडून आणलं, पुढच्या काळामध्ये या नगराचा महापौर सुद्धा आपल्या सर्वांचा महायुतीचा आला पाहिजे, जेणेकरून देवेंद्र कोठेंनी आणलेला एक एक पैसा महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या या वार्डापर्यंत पोहोचला पाहिजे. याकरता पुढच्या काळात काम करायचं आहे. शेवटी माननीय आमदार कोठेजी जेव्हा सरकारकडनं पैसा आणतील तेव्हा सरकार आणि तुमच्या मधात एक रेल्वे फाटक आहे, त्या रेल्वे फाटकाचं नाव आहे महानगरपालिका, आणि ते फाटक बंद ठेवायचं नाही, ते फाटक उघडून ठेवायचं, जेणेकरून दिल्ली मुंबईत आलेली कुठली योजना, राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने आलेली प्रत्येक योजना डायरेक्ट दिल्ली मुंबई डायरेक्ट इथं आली पाहिजे. याकरता मधातलं जे फाटक आहे महानगरपालिकेचं ते बरोबर क्लिअर ठेवा आणि पुढच्या काळामध्ये आपण प्रचंड विकासाला देवेंद्रला मदत करा. मी पुन्हा तुमची हात जोडून या ठिकाणी आभार मानतो की देवेंद्र कोठे सारखा एक सज्जन, इमानदार, चांगला कार्यकर्ता आपण निवडून आणला आणि आज त्यांनी त्यांच्या माध्यमातून विकासाला नवी गती मिळाली. माननीय देवेंद्र फडणवीसजी, मी सर्व लोक आपण या भागामध्ये असलेले जे काही कामं असतील आणि काशीलिंग काशीलिंग बिरोला बाबा बौद्धशीय संस्था यांचे काही कामं शिल्लक असतील तेही कामं आपण करू. तुम्ही जे सुचवाल ते आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू. एखाद दोन कामं काही असतील ते आम्हाला कळवा. आम्ही या ठिकाणी जे मंदिर आहे त्या मंदिराच्या सेवेमध्ये आम्ही आहोत. आम्ही देव देश धर्माकरता काम करणारे काम. मी या ठिकाणी संस्थेला विनंती करतो, काशीलिंग बिरोबा बौद्धिक संस्थेला, तुम्हाला काही योजना करायच्या असतील, काही ठिकाणी पुढे सरकारची मदत पाहिजे असेल, देवेंद्रची मदत पाहिजे, माझी मदत पाहिजे, ज्या पद्धतीचं संस्थान मी बघितलं, जी ऊर्जा आहे, ज्या इथे जे ऊर्जा आहे, इथे जे जागृत संस्थान आहे, मी बघितलं, जे काही तुम्हाला पुढच्या काळामध्ये या ठिकाणी करायचं असेल, आपण सरकार, व्यक्तिगत मी, आपण या ठिकाणी या संस्थेला मदत करू. जेव्हा जेव्हा वाटलं आमची मदत तेव्हा आम्ही निश्चितपणे देऊ. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आणि दोन्ही हात वर करू. येळकोट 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 येळकोट, राजमाता अहिल्या देवींचा, राजमाता अहिल्या देवींचा. धन्यवाद.